भगवद्गीतेचा सार, जीवन बदलणारी कथा. तुम्ही कधी विचार केला आहे का की या जगात असा कोणता ग्रंथ आहे का जो हजारो वर्षांपूर्वी लिहिला गेला, पण आजही आपल्या जीवनातल्या प्रत्येक समस्येचं उत्तर देतो? नोकरीचा ताण असो, नात्यांमधले संघर्ष असोत, भीती, अपयश, गोंधळ, या सगळ्यांचा उपाय एकाच ठिकाणी आहे, भगवद्गीता. ही गोष्ट सुरू होते कुरुक्षेत्रावर. दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या विशाल सैन्याच्या गर्जना ऐकू येत होत्या, पण त्या गर्जनांपेक्षा मोठी होती अर्जुनाच्या मनातली भीती. धनुष्य हातात असलं तरी हृदयात धैर्य नव्हतं. डोळे पाणावलेले, मन पूर्ण गोंधळलेलं. तो स्वतःलाच म्हणत होता, मी लढू शकत नाही, हे सगळं माझ्याकडून होणार नाही. आज आपल्या आयुष्यातही असंच होतं. बाहेरचं युद्ध लहान असतं, पण आतलं युद्ध, भीतीचं, शंकेचं, वेदनेचं, तेच आपल्याला सर्वात जास्त हरवतं. अर्जुनाच्या या कोसळलेल्या अवस्थेत कृष्ण हळूच पुढे येतात आणि सांगतात, तू जे पाहतोस ते क्षणभंगूर आहे. तुझ्यातलं जे खरं आहे ते अमर आहे. आत्म्याचं हे अमरत्व अर्जुनाला समजावत कृष्ण म्हणाले, देह जन्मतो आणि मरतो, पण आत्मा नाही. तो फक्त देह बदलतो, जसं तू जुने कपडे बदलतोस. हे ऐकून अर्जुन शांत होत जातो, कारण त्याला कळतं, भय हे शरीराचं असतं, पण आत्म्याचं नाही. कृष्ण मग त्याला सर्वात मोठं तत्व सांगतात, कर्म कर, पण फळाची चिंता करू नकोस. आज आपण जेव्हा काही काम करतो तेव्हा आपल्या मनात सतत धडधड असते. मी यशस्वी होईन का? लोक काय म्हणतील? नुकसान झालं तर? ही भीती कामापेक्षा जास्त थकवते. कृष्ण सांगतात, फक्त कर्मावर लक्ष ठेव, फळ आपोआप येईल. कारण फळ देणारा तू नाही, परमात्मा आहे. हळूहळू अर्जुनाचं मन बदलू लागतं. त्याला उमजतं की जीवनात सुख दुःख दोन्ही तात्पुरतं आहे. कधी आनंद तर कधी वेदना, कधी लाभ तर कधी हानी. पण या दोन्हींमध्ये जो मन स्थिर ठेवतो तोच खरा ज्ञानी. कृष्ण अर्जुनाला एक सुंदर उदाहरण देतात. समुद्रावर तरंग उठतात, त्यात काही मोठे काही लहान, पण समुद्राचं पाणी खोल नेहमी शांत असतं. तू सुद्धा तसाच हो. पण अर्जुन म्हणतो, कृष्णा, माझं मन तर वाऱ्यासारखं आहे, मी त्याला कसं नियंत्रित करू? कृष्ण हसतात आणि खूप साधना म्हणजे शांत प्रार्थना, सकारात्मक विचार, चांगलं वाचन आणि चांगली संगत. मन स्थिर झालं की जीवनही स्थिर होतं. पण जीवनातील सर्वात मोठा शत्रू कोण आहे? कृष्ण सांगतात, अहंकार. मी केलं, मी जिंकलो, माझा आहे, हा अहंकार माणसाला खाली खेचतो. कृष्ण म्हणतात, तू फक्त निमित्त आहेस, करणारा मी आहे. ही ओळ अर्जुनाचं मन पूर्णपणे हलकं करून टाकते. कृष्ण अर्जुनाला तीन मार्ग सांगतात. कर्मयोग, कर्तव्य करत राहा. ज्ञानयोग, सत्य जाणून घ्या. भक्तियोग, देवावर प्रेम आणि शरणागती. ज्या मार्गाने जा, गंतव्य एकच आहे, शांतता. आणि शेवटी कृष्ण अर्जुनाला सर्वात दिव्य वचन देतात, सर्व चिंता मला सोपव, मी तुला सर्व दुःखांपासून मुक्त करीन. हे वचन फक्त अर्जुनासाठी नव्हतं, ते आज तुमच्यासाठी आहे. जीवनात कितीही अंधार असो, कितीही समस्या असो, जर आपण चिंता देवाच्या चरणी ठेवल्या तर मनात प्रकाश निर्माण होतो. कुरुक्षेत्राची रणभूमी आता बदलली आहे, ती आज आपल्या मनात आहे. अर्जुन आपणच आहोत आणि कृष्णाचे शब्द आपल्यासाठीच आहेत. भगवद्गीता आपल्याला शिकवते, भीती नको, शंका नको, ताण नको, फक्त कर्म, श्रद्धा, धैर्य आणि शांतता. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल.